SANGLI Miraj Kupwad महापालिका निवडणूक आरक्षण जाहीर, 4 माजी महापौर आणि अनेक दिग्गज नेत्यांना धक्का. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. या आरक्षण सोडतीमध्ये 4 माजी महापौरांच्या सहित अनेक दिग्गज नगरसेवकांना धक्का बसलेला आहे. काहींना वेगळ्या गटातून किंवा वेगळ्या प्रभागातून निवडणूक लढवावी लागणार आहे, तर काही जणांना आपल्या जागेपासून मुकावे लागणार आहे. मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहामध्ये आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त अश्विनी पाटील यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत काढण्यात आली. शालेय विद्यार्थिनींच्या हस्ते चिठ्ठ्या काढून आरक्षण सोडत काढली गेली. SANGLI मिरज कुपवाड महापालिकेमध्ये एकूण 78 जागा असून त्यापैकी अनुसूचित जातीसाठी 11 जागा आरक्षित असून त्यापैकी 6 महिलांच्यासाठी आरक्षित आहेत. अनुसूचित जमातीसाठी 1 जागा असून अनुसूचित जमाती आणि सर्वसाधारणसाठी ती आरक्षित आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 21 जागा असून त्यापैकी 11 जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. सर्वसाधारण 45 जागा असून त्यापैकी 22 ठिकाणी महिला उमेदवार असणार आहेत. एकूण 78 पैकी 39 ठिकाणी महिला या निवडणुकीच्या रिंगणात उभ्या राहणार आहेत. आरक्षण सोडतीमध्ये माजी महापौर संगीता खोत, माजी महापौर गीता सुतार, माजी महापौर कांचन कांबळे, माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांना फटका बसलेला आहे. त्यांना आता दुसऱ्या गटातून किंवा दुसऱ्या प्रभागातून निवडणूक लढवावी लागणार आहे. तर माजी महापौर उपमहापौर आनंदा देवमाने, माजी उपमहापौर विजय घाडगे, स्थायी समितीचे माजी सभापती पांडुरंग कोरे, स्थायी समितीचे माजी सभापती संजय मेंढे, स्थायी समितीच्या माजी सभापती संगीता हारगे, माजी समाज कल्याण सभापती अनिता वनखंडे, माजी नगरसेवक शिवा दुर्वे, जगन्नाथ ठोकळे, योगेंद्र थोरात, सुब्राव मद्रासी, विष्णू माने, शेटजी मोहिते, तर युवा नेते श्वेतपद्म कांबळे, आकाश कांबळे, मनोज सरगर यांना आरक्षणाचा फटका बसलेला आहे. यातील काही जणांना एकतर दुसऱ्या गटातून नाहीतर दुसऱ्या प्रभागातून निवडणूक लढवावी लागेल, तर काही जणांना आपल्या जागेपासून मुकावे लागेल. एकंदरीत आरक्षण सोडतीमध्ये दिग्गज नेत्यांना फार मोठा धक्का बसलेला आहे.
नमस्कार. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाच्या आरक्षणच्या सोडत आज विहित पद्धतीने पार पाडली आहे. याच्यामध्ये आरक्षणच्या सोडत निश्चित करताना सर्वांना जे काही चुनाव आयोगांचे नियम आहे त्यांचे पालन आम्ही केलेलं आहे. सर्व लोकांसाठी ही आरक्षण पद्धत ओपन होता, त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली आहे, त्याच्या आम्ही स्क्रीनवर पण सगळ्या गोष्टी दाखवल्या आहे. समरी जर सांगू तर टोटल महानगरपालिकामध्ये एक 78 जागा आहे, 78 जागा. त्याच्यापैकी अनुसूचित जातीसाठी 11 जागा रिझर्व्ह ठेवण्यात आलेली आहे, आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी 6 जागा त्या प्रवर्गातील म्हणजे अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. अनुसूचित जमातीसाठी 1 जागा ह्यावेळी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे, पण ह्यावेळी अनुसूचित जमातीची महिलासाठी कुठलीही जागा आरक्षित नाही आहे.
तिसरा, नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण 21 जागा आरक्षित ठेवण्यात आलेली आहे आणि त्याच्यापैकी 11 जागा नामाप्राच्या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. त्याच्यासोबतच सर्वसाधारण एकूण 45 जागा ओपन आहे आणि त्याच्यापैकी 22 जागा ओपन महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. आजच्या आरक्षणच्या प्रक्रिया फार विविध पद्धतीने पडलं. जे काही नागरिकांचा प्रश्न होता ते पण आम्ही ऑन the spot solve केलं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.